गावातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी ग्रामीण भागातून महाराष्ट्र राज्य गुणवत्ता यादीत 10वा क्रमांक मिळवणाऱ्या तलहा फारुख नदाफ या गुणवंत विद्यार्थ्याचा सत्कारही करण्यात आला. हा कार्यक्रम हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष झाकीर हुसेन भालदार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात शिवसेनेचे शहर प्रमुख रमेश घोरपडे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष शौकत भालदार उपस्थित होते. तर शैक्षणिक प्रोत्साहनासाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला आहे.
मधील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तला फारुख नदाफ या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये 10वा क्रमांक मिळवल्याबद्दल त्याचाही या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये शिक्षणाबाबतची आवड निर्माण व्हावी या हेतून हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.